खूप छान अशी नवीन पद्धतीनं कच्च्या बटाट्यापासून नाश्त्याची रेसिपी करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीनं होणार आहे आणि कमी साहित्यामध्ये बनणार आहे. खायला पण एकदम कुरकुरीत लागणार आहे हा नाश्ता, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघू शकता मी एक वाटी घेतलेली आहे आणि वाटीमध्ये पाणी ओतलेलं आहे, त्याच्यामध्ये असा साल काढून ठेवलेला बटाटा ठेवलेला आहे. तर इथे मी हा कच्चा बटाटा घेतलेला आहे आणि त्याची साल पण काढलेली आहे आणि त्याला स्वच्छ पण असा धुवून घेतलेला आहे. तर आता इथं काय करायचं, आपल्याला हा बटाटा खिसून घ्यायचा आहे. तर इथं मी बारीक साईजची जी खिसणी असते ना ती इथं वापर करायची, जास्त मोठ्या साईजची खिसणी आहे ना ती इथं वापर करायची नाही. तर हे बघा अशा पद्धतीची खिसणी आहे ना त्याचा वापर करायचा. तर असा हा बटाटा घ्यायचा आणि हा व्यवस्थित असा खिसून घ्यायचा आणि असं पाण्यात टाकायचा, म्हणजे जेणेकरून काळा पडू नये म्हणून आपण ह्या पाण्यामध्ये टाकणार आहोत बटाटा. तर इथे बघू शकता मी छान असा बटाटा खिसून घेतलेला आहे. तर आता ह्या बटाट्याला काय करायचं, आपण आता स्वच्छ 2-3 पाण्याने असं धुवून घ्यायचं. बघू शकता मी स्वच्छ असा धुवून पण घेतला आणि व्यवस्थित असं ह्याच्यामधलं पाणी पण काढून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जर वाटलं इथं बटाट्याचा खीस कमी आहे तर अजून एक तुम्ही बटाटा वापरू शकता. आता त्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आपलं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित असं हे मीठ याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आपण मीठ ह्याच्यामध्ये मिक्स केलं ना की आपल्या ह्या खिसाला पाणी सुटल्यागत असं होतं. मग आता ह्याला व्यवस्थित असं मीठ असं व्यवस्थित चोळून घेतलं ना की हे बघा असं पाणी निघतं ह्याच्यामधून. तर आता हे पाणी आणखी एकदा ह्याला काय करायचं, पिळून घ्यायचं, म्हणजे सर्व असं ह्याच्यामधलं पाणी काढून घेणार आहोत आपण. तर आता आपण मीठ टाकून जे बटाट्यामध्ये मिक्स करून घेतलं आणि त्याचं पाणी पण आपण स्वच्छ असं काढून घेतलेलं आहे, ते पण आता हे भांड्यामध्ये आपण टाकणार आहोत. थोडा हाताच्या साहाय्याने असं सुटसुटीत करून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. तर अर्धा चमचा मी जिरं घेतलेलं आहे. इथे मी 2 बारीक हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या, त्याच्या बारीक चिरून घ्यायच्या, ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. इथं अद्रकचा तुकडा घेतला होता, त्याला पण असं बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण टाकायचा. इथं मी काळी मिरी घेतली होती 2-3, ती अशी बारीक टेचून घेतलेली आहे, ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आणि 2-3 कढीपत्त्याची पानं घेतली होती, ती अशी बारीक चिरून घेतलेली आहे, ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आणि थोडंसंच मीठ टाकायचं आता, कारण का आपण पहिलं पण टाकलेलं आहे म्हणून थोडंच ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. तर आता हे त्या आपण मसाले टाकून घेतलेले आहेत. तर इथं मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता आपण काय करणार आहोत, सगळं एकदम टाकणार नाही, जसं लागेल तसंच आपण टाकणार आहोत. तर इथं मी पहिला 1 चमचा टाकून घेणार आहे आणि वरी आणखी थोडंसं टाकायचं, म्हणजे जसं लागेल तसं टाकून घ्यायचं, एकदम पण जास्त असं टाकायचं नाही. आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची.
आणि कोथिंबीर टाकल्यानंतर हे आता सर्व असं मिक्स करून घ्यायचं. तर चांगलं असं मिक्स करायचं. जरी आपल्याला आता इथं तांदळाचं पीठ लागलं ना तरी आणखी ह्याच्यावरून आपण तांदळाचं पीठ घ्यायचं. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. इथंच तुम्ही मीठ किंवा मिरची कमी असली ना तर इथंच तुम्ही चेक करून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपण हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आपलं मिश्रण छान तयार झालेलं आहे. काय करायचं, थोडंसं असं हाताला तेल लावून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून असं चिटकू नये आपलं मिश्रण हाताला. थोडंसं ह्याच्यातला गोळा घ्यायचा आणि याला असा गोल करून घ्यायचा. तर छान असा याला गोल आकार द्यायचा. तर हे बघा अशा पद्धतीने आपण सर्व पिठाच्या असाच आकार देणार आहोत. तर इथे बघू शकता सर्व मिश्रणाचे आपण असेच गोळे करून घेतलेले आहेत. तर इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं असं आपण गरम करून घेणार आहोत. तर इथं तेल आपलं गरम झालेलं आहे. गॅस आता आपण मध्यम ठेवलेला आहे. आता जे आपण गोल गोळे तयार करून घेतले होते ना ती ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आणि मध्यम गॅसवरती ह्याला छान असं लालसर होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. थोडंसं साईडने असं तेल वरती टाकायचं म्हणजे व्यवस्थित असं तळून निघतं. आणि गॅस हा मध्यम ठेवायचा म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित असं तळून निघतं. तर काय करायचं, थोडं उलंद्याच्या साईडने असं हलवून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित असं तळून निघतं. तर बघू शकता इथं आपण लालसर असं तळून घेतलेलं आहे आणि छान असं तळून पण झालेलं आहे. तर आता आपण हे काढून घेणार आहोत. तर इथं बघू शकता मस्त आपला कच्च्या बटाट्यापासून नाश्ता तयार झालेला आहे. खायला तर एकदम खूप छान आणि कुरकुरीत लागतो. ही तुम्ही शेजवानी चटणी बरोबर किंवा टोमॅटो सॉस बरोबर पण तुम्ही खाऊ शकता. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीचं बटन अवश्य दाबा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.